भालवडी येथे वन्यजीव सप्ताहानिमित्त भालवडी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये वृक्षारोपण झाले संपन्न. पाहूया सविस्तर बातमी. वन्यजीवाचे महत्त्व विद्यार्थ्यांना माहिती असणे आवश्यक आहे. आजच्या काळात वृक्षारोपण करणे गरजेचे आहे. उपवन संरक्षक माननीय श्री अमोल सातपुते, सहाय्यक वनरक्षक माननीय जाधव साहेब, माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी मुळे साहेब यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली दहिवडी वनपरिक्षेत्र वनपरिमंडळ म्हसवड येथील नियत क्षेत्र अधिकारी मार्डी उषागिरी मॅडम व मलवडी नियत क्षेत्र हरिबा शिंदे साहेब व मौजे भालवडी वन्यजीव सप्ताहाविषयी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर माध्यमिक कॉलेजमध्ये वन्यजीवांविषयी माहिती देऊन वृक्षारोपण केले. वन्यजीव सप्ताह एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर निमित्त वन्यजीव व मानव जीवन संघर्ष याबाबत झाडाविषयी हे महत्त्व, वनांचे संरक्षण तसेच पर्यावरणाविषयीचे संरक्षण, जल व मृदा संधारण याबाबत माहिती तसेच पशु व पक्षी यांच्या माहिती. यावेळी उपस्थित मुख्याध्यापक श्री जगन्नाथ कुळके, श्री शिवाजी भानुदास साळुंके उपशिक्षक, श्री भगवान कुंभार उपशिक्षक, श्री सई संजय देशमुख उपशिक्षिका, श्री कॅप्टन अनंत वाघमारे उपशिक्षक, श्री अब्दुल रज्जाक सय्यद उपशिक्षक, सौ शिल्पा नारायण खासबागे व सर्व विद्यार्थ्यांच्या सहभागातून वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण का केले पाहिजे व त्याची निगा कशा राखावी या संदर्भात माहितीही देण्यात आली. वन्यजीवांविषयी संघर्ष कसा करावा याबाबत सूचना देण्यात आल्या. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.